नमो नमः. स्वागत आहे मित्रांनो आपले सर्वांचे Gopalam Sanskrit Classes मध्ये. आज आपण चौथा धडा सुरू करत आहोत आणि त्याच्यातला पण आपण 4.2 हा भाग पाहत आहोत, कारण की 4.1 हा भाग आपण डिटेलमध्ये अभ्यासला आहे. चला तर मग वाट कसली पाहतायत? एते ते म्हणजे एते म्हणजे काय? ह्या दोघी. हा पूर्ण पाठ दोन दोन जणांसाठी आहे, म्हणून दोन दोन व्यक्ती दाखवलेले आहेत प्रत्येक फोटोमध्ये. ह्या दोघी आणि ते म्हणजे त्या दोघी. समजलं? मग आता एते गायिके म्हणजे ह्या दोघं गायिका आहेत असं बघा. गायिका बघा, गायिका हे झालं स्त्री लिंग एकवचन. ओके. त्यानंतर मग याचं अनेक वचन करायचे तुम्हाला, अनेक वचन नाही करायचे, द्विवचन करायचे. दोन जण आहेत, संस्कृतमध्ये द्विवचन सुद्धा असतं. मग गायिकाचं द्विवचन काय येईल? गायिके. म्हणून या ठिकाणी गायिके लिहिले त्यांनी, ह्या दोघं गायिका असा अर्थ येतो याचा. समजलं का प्रत्येकाला? आणि मग आपण बहुवचन पण शिकलोय, ते बरं सांगून द्या. हां, फक्त याला विसर्ग देऊन द्यायचा, म्हणजे काय? गायिका हा झालं. हे झालं तुमचं द्विवचन आणि हे झालं बहुवचन, म्हणून तीन काड्या दाखवल्या आहेत. समजलं? त्यानंतर मग एते गायिक, ह्या दोघं गायिका आहेत. एते गायतः, ह्या दोघं गातात. आता गायतः, इथं गायतः असं का क्रियापद वापरलं असावं? गायती आपण आतापर्यंत शिकत होतो. या ठिकाणी द्विवचनाला तह का बरं लावताय? खादतः, खेलतः, गायतः, पठतः. अरे भाऊ, एक टेबल आपण शिकलो होतो. दिसतोय का प्रत्येकाला टेबल? हा बघा टेबल. हां, हाच टेबल महत्त्वाचा आहे. हा पाठ करायला लावला होता मी. का बरं इथं गायतः का बरं होतंय? अहो, ह्या गायिका आहेत, ह्या मी स्वतः आहे का? नाही नाही. समोरचा आहे का? म्हणजे तुम्ही आहेत का? नाही नाही. कोणीतरी वेगळं येते, बरोबर का? आपण कोणीतरी वेगळ्याविषयी बोलतोय. मग अशा वेळी काय होईल? अशा वेळी ते किती जण आहेत ते पाहायचं. वेगळ्यामध्ये किती जण? द्विवचन, दोन जण आहेत. मग तह वापरू आपण. समजलं का प्रत्येकाला? हां, म्हणून गाय आणि पुढे काय लागलं बोला बरं? तह. आणि ते झालं गायतः. मग कोणीतरी वेगळं आणि द्विवचन म्हणून तो तह लागला, असं ते क्रियापद बनलं. ओके. मग ह्या दोघं गायिका, ह्या दोघं गातात. के गायतः, कोण दोघं ह्या गातात? एते गायिके गायतः, ह्या दोघी गायका गातात. झालं, लिहून घ्यायचं बरं. चला तर मग आहेत कंसात, कारण की आहेतचा उल्लेख या ठिकाणी नाही आहे. आणि परत दोघी पण नाही म्हटलंय, पण आपल्याला गायिके म्हणजे मराठीमध्ये दोघी गायिका असा अर्थ येतो, म्हणून मी तो दोघी लिहितोय. तुम्ही कंसात त्याला पण लिहिलं तरी चालतंय. त्यानंतर एते गायतः, ह्या दोघी गातात. ओके. के गायतः, कोण दोघी गातात? कोण दोघी गातात? Question mark. एते गायिके गायतः, ह्या दोघी गायिका गायतः गातात. समजलं? त्यानंतर मग ते विद्यार्थिन्यौ. आता विद्यार्थिन्यौ का बरं झालं? दिसतंय का तुम्हाला इथं विद्यार्थिन्यौ का बरं झालं? ते विद्यार्थिन्यौ. हां बरं, जसं इथं गायिके झालं ना गायिकाचं, तसं इथं विद्यार्थिन्य, विद्यार्थिन्ये का बरं नाही झालं, विद्यार्थिन्यौ का बरं झालं? तर सोपं आहे, मला सांगा. गायिका, ओके, आणि विद्यार्थिनी एक वचन लिहितोय आता, विद्यार्थिनी. ओके, विद्यार्थिनी. मला सांगा इथं काना दिसतोय बरोबर का? हां, जेव्हा शेवटी काना असेल ना तेव्हा त्याचं द्विवचन मात्रा देऊन होतं, गायिके असं झालं. पण इथं विलांटी आहे, काना नाही आहे, म्हणून तिथं मग फरक असेल ना. हां, म्हणून जेव्हा इकारांत म्हणजे शेवटी विलांटीचा ई असतो तेव्हा त्याचं द्विवचन असं होतं. कसं? असं. विद्यार्थिन्यौ. ओके, लक्षात ठेवा हे.
मग त्या दोघं विद्यार्थिनी, त्या दोघं वाचतात. के पठतः, कोण दोघी विद्यार्थिनी, कोण दोघी वाचतात? ते विद्यार्थिन्यौ पठतः, त्या दोघी विद्यार्थिनी वाचतात. ओके, मग लिहून घेऊ आपण. त्या दोघी विद्यार्थिनी आहेत कंसात फुल स्टॉप. ते पठतः, त्या वाचतात, त्या वाचतात फुल स्टॉप. के पठतः, कोण दोघी वाचतात? ते विद्यार्थिन्यौ पठतः, त्या दोघी विद्यार्थिनी वाचतात. वाचतात. झालं. आता माझ्या काही सोप्या सोप्या प्रश्नांची उत्तरं द्या. मग विद्यार्थिन्यू मला कसं काय समजले हे दोन जण आहेत? लिहितानाच विद्यार्थिन्यू असा अर्थ येतो आणि ते म्हणजे त्या दोघं आणि विद्यार्थिन्यू म्हणजे दोन जण जेव्हा असतात तेव्हा विद्यार्थिन्यू असं लिहितात. ओके, समजलं? ओके, इतकं समजलं. आता इथं परत या महिला होत्या गायिके, म्हणून दोन जण झाल्या, बरोबर का? मग इथं गायतः काय झालं? परत तेच. अहो सर, गायतः म्हणजे या ठिकाणी दोन कोणीतरी व्यक्ती असतील तेव्हा क्रियापद गायतः असं झालं. हां, खरंच दोन जण आहेत बघा. ओके, मग या ठिकाणी के का बरं लागला? अहो सर, जेव्हा दोन महिला असतील ना आणि त्या आपण त्यांना आपण कोण विचारत असू, म्हणजे कोण दोघं महिला, तेव्हा संस्कृतमध्ये के लिहितात. अच्छा, याचा अर्थ होतो कोण दोघं. अच्छा, असं. आणि मग मला सांगा, एते म्हणजे काय? ह्या दोघी. आणि ते म्हणजे काय? त्या दोघी. झालं, एकूण इतकं होतं. आता 4.3 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्याच्या अगोदर सर्वांनी आत्ताच्या आत्ता लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कराल तर पुढचे व्हिडिओ येऊ शकतील आणि मला पण त्याच्यासाठी प्रोत्साहन मिळेल. ओके, मग तुम्हाला काय करायचं आता? मूळ म्हणजे सबस्क्राईब करणं आहे आणि मग त्यानंतर मग अभ्यास तर सुरूच ठेवा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, राधे राधे.